आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून येते. मंत्री उदय सामंत पुन्हा एकदा राज ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत. शिवतीर्थ निवासस्थानी ते तिथं पोहोचलेले आहेत. मात्र या भेटीमागचं गूढ अद्यापही उकललेलं नाहीये, कारण वारंवार उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीला जात असल्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. ही तिसऱ्यांदा त्यांची भेट आहे, त्यामुळे आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट तितकीच महत्त्वाची आहे, कारण राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होताच आता उदय सामंत हे राज ठाकरेंच्या भेटीला गेल्यानं आता काय खलबत होत आहेत हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, वारंवार उदय सामंत हे राज ठाकरेंच्या भेटीला जाताना दिसत आहेत, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात भुवया उंचावलेल्या आहेत. त्यातच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहेत आणि तिथे उदय सामंत आता वारंवार राज ठाकरेंच्या भेटीला गेल्यानं आता वेगळ्याच प्रकारची चर्चा रंगू लागली. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर प्रज्ञा, सध्या मी राज ठाकरे यांचं निवासस्थान शिवतीर्थ दादर या ठिकाणी आणि याच ठिकाणी साडेआठच्या सुमारास उदय सामंत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. उदय सामंत खरं तर महायुतीतील एक महत्त्वाचे मंत्री मानले जातात आणि सोबतच शिवसेनेमधील Eknath Shinde यांचे निकटवर्तीय म्हणून मानले जातात. ते जे आहेत पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या भेटीसाठी जे आहेत पोहोचलेले आहेत आणि काही वेळामध्ये ते बाहेर येतील आणि त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे ते देखील ते सांगतील. प्रज्ञा,
जी, पाहायला गेलं तर शुभम, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राज ठाकरे सक्रिय झालेले पाहायला मिळतात, ॲक्शन मोडवर गेलेले आहेत. आजच त्यांचा नाशिक दौराही नाशिक दौराही निश्चित झालेला आहे. पंधरा सोळा तारखेला ते नाशिक दौऱ्यावर जातील आणि त्यातच उदय सामंत हे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची भेट घेताना दिसत आहेत का? त्याचबरोबर आपण पाहतोय जर राज ठाकरे आणि Uddhav Thackeray जर एकत्र आले तर महायुतीतील कोणत्या पक्षाला जास्त धोका आहे?
अर्थातच प्रज्ञा, उदय सामंत जे आहेत राज ठाकरे यांना भेटायला वारंवार या ठिकाणी येत असतात आणि सोबतच पाहायला गेलं तर राज ठाकरे यांनी ऑपरेशन सिंदूरवर त्यांची भूमिका जी मांडली होती त्याबद्दल देखील यावर चर्चा होऊ शकते, राजकीय चर्चा देखील होऊ शकते. आणि सोबतच येण्या आगामी निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे राज ठाकरे नेमकं Uddhav Thackeray यांच्यासोबत जातात की अजून काही निर्णय घेतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. सोबतच पाहायला गेलं प्रज्ञा तर उदय सामंत हे वारंवार त्यांना भेटायला येत आहेत, याचा मागचं कारण काय आहे? महायुतीमधील एक मंत्री जो आहे सतत त्यांना भेटायला येत आहे किंवा राज ठाकरे यांच्या संपर्कात आहे असं म्हणायला जे आहे काही वावगं नाही आहे. सोबतच आता ते बाहेर येतील, काय मत मांडतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.